लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपण इथे पाहतो की आता गुड्डू खरं नंदिनीसमोर आलेला असतो. गुड्डू इथे म्हणत असतो की मी गावाला चाललो आहे, मला माझ्या पिंकीने बोलवलं आहे. मी तुमच्या दोघांची सर्व काही कहाणी सांगितली तेव्हा ती मला म्हटली, मी तुम्हाला नंदिनी भाभीसारखं अजिबात चिडणार नाही, तुम्ही लगेच सर्व सामान घेऊन आपल्या गावाला या. 21 दिवसाचं व्रत केलं होतं जीवा भैयानी, पण जाता जाता माझी आणि पिंकीची नैया पार करून गेले. तेव्हा इथे नंदिनी म्हणत असते की तुम्ही असं उपाशी पोटे जाऊ नका, मी तुमच्यासाठी काहीतरी बनवते. तेव्हा इथे गुड्डू म्हणतो की नाही, माझा दोस्त मला सोडून गेला आहे, त्यामुळे माझ्या घशाखाली एकही घास इथं उतरणार नाही. जाता जाता एक गोष्ट तुम्हाला सांगतो, म्हणतात ना कुठेही जायचं असेल तर काही गोष्टी पोटात अजिबात ठेवू नयेत. मी तुम्हाला सांगतो, आमचा जीवा भैया छोटा नाही आहे, अशी त्याची इथे गुलाबी हिंदी सुरू असते बघा. आता इथे तो म्हणत असतो की जो आंघोळीचा व्हिडिओ होता ना तो मी व्हायरल केला होता, दारूच्या नशात माझ्याकडनं चुकून ही गोष्ट झाली होती. आता नंदिनीला ह्या सर्व गोष्टी आठवतात की खरं जीवा मानत होता मला की मी हे केलं नाही, मात्र मी विश्वास ठेवला नाही. आता इथे गुड्डू परत सांगतो की जी काही तुमच्या फॅननी चिठ्ठी पाठवली होती ती देखील माझ्याकडनंच पाण्यात पडली होती, तेव्हा देखील तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. जिस घटना के वजह से जीवा भैया इधर से गए ना, उसमें भी उनकी कोई गलती नहीं थी. वो तो मैंने रखी थी बॉटल, मुझे पीनी थी, लेकिन आपने पानी समझ के उसको पी लिया. जीवा भैयानी काही केलं नाही, ते तर दारूपासून खूप लांब राहतात. असं ते म्हणतात की जर दारू पिली तर बायकोच्या हातचा तो काढा प्यावा लागतो. नंदिनी भाऊजी, आता जीवा भैया गेले ना तर सर्व शांत शांत वाटतंय. जसं आपल्या जवळचा माणूस जातो ना तसं माझ्यासोबत झालं आहे बघा. पण तुम्ही खुश आहात, मालिक खुश आहात, तर क्या बात है, रहने दो सब इसका. अब तो जीवा भैया चले गए, ये जीवा भैया का सामान रख लो नहीं तो कचरे में फेक दो, असं म्हणून खरं गुड्डूनी इथे नंदिनीच्या हातात तो बॉक्स ठेवलेला असतो. नंदिनीला म्हणत असतो की हात जोडूनच, नंदिनी भाऊजी मला माफ करा, पण आमचे भाऊजी म्हणतात की स्वतःच्या मनातलं कुठेही जाताना मन मोकळं करावं, कधीही असं मनात ठेवून कुठे जाऊ नये. त्यामुळे माझ्या मनातलं सर्व काही मी तुम्हाला सांगितलं. जीवा भैयांनी फक्त ह्या सर्व गोष्टी केल्या माझ्यासाठी केल्या, त्यांनी खोटं बोललं फक्त माझी नोकरी वाचावं म्हणून खोटं बोललं, त्यामुळे मी हे सर्व काही तुम्हाला सांगत आहे आता. पण त्याचा काही उपयोग होणार नाही असं मला माहीत आहे. पण मात्र एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, इथून पुढं तुमच्यासाठी कुणीही ब्लॉग बनवणार नाही, खिडकीच्या बाहेर तुमच्यासाठी कुणीही उभा राहणार नाही, इथे लिहिणार नाही कमेंटमध्ये की नंदिनी ये ना असं. खरं तर तो आता इथे रडतच म्हणत असतो ह्या सर्व काही गोष्टी. आता जीवा भैया तुमच्यासाठी ह्या काही गोष्टी करणार नाहीत, तुम्हाला या गोष्टीचा आता काही त्रास होणार नाही.
येतो नंदिनी भाऊजी, तुमची काळजी घ्या आणि काही चुकलं असेल तर माफ करा, असं म्हणून त्यांनी तर खरं इथं काढता पाय घेतलेला असतो आणि हे सर्व काही तो रडतच बोलत असतो आणि इथून निघून गेलेला. हे सर्व ऐकून खरं नंदिनीला देखील या सर्व गोष्टीचा पश्चाताप होत असतो. आता इकडे दुसऱ्या बाजूला इथे विक्रम आता जीवासाठी ताट घेऊन गेलेले होते आणि ते खाली आलेले असतात. तितक्यातच इथे काव्या येते. काव्या म्हणत असते की बाबा जीवा जेवला का? तेव्हा लगेच विक्रम म्हणतात की हो जेवला ना, पण जीवासारखा अजिबात जेवला नाही. अगं मी मानानी म्हटली म्हणून हट्टानी तिथे ताट घेऊन गेलो त्याला. मला वाटलं तो म्हणेल की मला जेवायचं नाही आणि माझ्यावर चिडचिड करून मला हाकलून लावेन, मात्र हे बघ ना ताट. हे असं ताट दाखवतच विक्रम म्हणत असतात, अगं तो असा जेवला की जणू त्याच्या मागे कुणीतरी लागला आहे. मी त्याला म्हटलं सावकाश जेव, मी भरू का तुला? तेव्हा मात्र तो म्हटला नको, भरवायची सवय नको लागायला, भरवायचीच काय, मला कशाचीच आणि कुणाचीच सवय लागून घ्यायची नाही, असं इथे विक्रम जीवा म्हटलेलं सर्व काही काव्याला सांगत होता. विक्रम इथे म्हणत होते की मला काळजी वाटते काव्या जीवाची, काय ना प्रेम गमवलेला माणूस कोणत्या थराला जाईन हे सांगता येत नाही. तेव्हा काव्या म्हणते बाबा तुम्ही काय बोलता हे, बाबा तुम्ही इथे बसा. आता ती विक्रमला खरं इथे पाणी देते. विक्रम इथे फार रडत असतात. अगं मी त्याला म्हणलो देखील मी तुझ्यापाशी आज झोपू का? तेव्हा मला म्हणाला की नाही अहो बाबा मी असे डोळे उघडे ठेवून झोपणार, मग तुम्हाला मला बघून झोप लागेल का? असं म्हणून खरं आता विक्रम इथे फार रडायला लागलेले असतात. आता ह्या वयामध्ये तरुण पोराचं असं बोलणं ऐकायचं का मी, असं म्हणत खरं ते आता खूप इथे रडत असतात. त्यांना ह्या सर्व गोष्टीचं वाईट वाटत असते की जीवा खूप खचलेला आहे, जीवा पूर्ण हार मानलेला आहे. जीवाला असं त्यांनी पहिल्यांदाच पाहिलं असतं, त्यामुळे ते खरं तर इथे खचून गेलेले असतात. आता इथे काव्य म्हणत असते की बाबा असं खचून जाऊ नका ना, जीवा कधीही एकटा पडणार नाही, नंदिनीताई असं होऊनच देणार नाही, त्याला कधीही एकटं पाडणार नाही. आता थोडी गोंधळली आहे ती, पण नक्कीच तिचं तिला नक्कीच हळूहळू कळेल सर्व काही आणि सर्व काही ठीक होईल. तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. जीवा कुणाशी बोलत नाही, मी बघू का बोलून त्याच्याशी? विक्रम म्हणत असं की तुझं ऐकेल का तो? तर बोल ना त्याच्याशी एकदा, नक्कीच बोल, त्याला बरं वाटेल. तेव्हा काव्या म्हणते हो मी बोलते. आता इकडे काव्या जीवाशी बोलण्यासाठी काव्या इथे आलेली असते. काव्या त्याच्या मागे मागे करत असते, मात्र इकडे जीवा एकही शब्द तिचा ऐकून घेत नसतो. ती म्हणत असते की जीवा एकदा माझं ऐकणार आहे, प्लीज एकदा ऐकून घे आणि मग तुला काय करायचं ते कर. इथे जीवा म्हणत असतो की मला कुणाचंही काही ऐकायचं नाही. आता इथे काव्या म्हणते एकदा ऐक फक्त माझं, प्लीज ऐकतोस का माझं? तेव्हा इथे जीवा म्हणतो की मला नंदिनीविषयी अजिबात काही ऐकायचं नाही, तिच्याबद्दल काहीही ऐकायचं नाही आणि मला समजवण्याचा देखील इथे तू प्रयत्न करू नकोस, हरलो मी असं. असं ऐकल्यावर काव्या म्हणते की काय बोललास तू, हरलो म्हणतोस? जीवा देशमुख हरला? आपण दोघांनी मिळून हे मिशन हाती घेतलं होतं ना.
मिशन लग्नासाठी काही पण काय झालं त्याचं, असं हार मानणार का तू? इथे जीवा म्हणतो की पण निर्णयाचे धागेदोरे त्यांच्याच हातात आहेत ना, आपण काहीच करू शकत नाही. आपण तर फक्त कटपुटल्यासारखे त्यांच्या मागे पुढे करू शकतो.
आता बस झालं,
थकलो आहे मी. किती दिवस तिच्या पुढं नाचू असा कटपुटल्यासारखं सर्व काही मी केलं, पण मात्र आता मी थकून गेलो आहे. मला आता कोणतीही गोष्ट करायची नाही आहे. मी हरलोय ग, पूर्ण हरलोय. तेव्हा इथे काव्या म्हणते की जीवा देशमुख हरला असं मला तू सांगत आहेस. जो जीवा सगळ्या जगाला ओरडून सांगत होता की जीवा कधी हरू शकत नाही, तो मुलगा आज म्हणतोय मी हारलो. असं कसं शक्य आहे जीवा?
आता जीवा आणि काव्या खरं समोरासमोर असतात. आता हे समोरासमोर असताना खरं तर इकडनं पार्थ आलेला असतो. पार्थ यांच्या दोघांचं सर्व काही बोलणं इथे ऐकत असतो. आता इथे काव्या म्हणत असते की असं कसं करतोस रे जीवा तू, तूच मला समजवलं होतंस ना जेव्हा मला कळलं की पार्थ देशमुखांचं आणि रम्याचं लग्न होणार आहे, गुरुजींनी असं भाकीत केलं आहे, तेव्हा मात्र माझ्या पायाखालची जमीन सरकली होती. मला कुणाशी बोलावं हे कळत नव्हतं. मी ताईशी बोलण्याचा प्रयत्न केला, पार्थ देशमुखांशी बोलण्याचा प्रयत्न केला, सगळ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र मी नाही बोलू शकले. आता काव्याने खरं तर जीवाचा इथे हात धरलेला असतो आणि हे सर्व काही इथे इकडनं पार्थ पाहत असतो. काव्या म्हणत असते की तू आठव ना, मी तुझ्याशी बोलले होते तेव्हा तू मला समजावून सांगितलं होतंस, तेव्हा मात्र मला बरं वाटलं होतं. तू ही गोष्ट का आठवत नाही जीवा? तू जे काही मला समजावलंस त्यामुळे माझ्या आयुष्यात किती बदल झाले हे मी तुला सांगायला हवं का वेगळं? हे सर्व काही बोलणं चालू असताना इकडनं पार्थ सर्व काही यांचं बोलणं इथे ऐकत होता. इथे पार्थ म्हणत असतो की मला काही आठवत नाही, मला ह्याच्याविषयी बोलायचं देखील नाही. तेव्हा इथे काव्या म्हणते की तू नसलं, तुला जरी आठवत नसलं तरी मला आठवत आहे ना, तू मला काय सांगितलं होतंस तर.
इथे काव्या म्हणत असते की मला तू जापनीज मॅनिफेस्टेशन टेक्निक शिकवली होती, समजून सांगितली होतीस. तेव्हा जीवा इथे म्हणतो की नको त्याचा जास्त विचार करू, ते फारसं खरं नसतं. आता इथे काव्या म्हणत असते की वारे वा जीवा, खरं आहे तुझं हे की नाही? आधी स्वतः मला एसूपने होप the less आणि आता स्वतः एसूप होपलेस आहे असं म्हणतोस. असं काय करतोस रे जीवा तू? आधी तूच तर मला धीर दिलास म्हणून तर मी शांत झाले, नाहीतर माझी काय अवस्था झालती हे तुला माहीतच आहे ना. असं आता इथे खरं तर काव्या जीवाचा हात धरून म्हणत असते आणि हे सर्व काही इकडनं पार्थ इथे पाहत असतो. तू आठवणार आहे जीवा, तू काय म्हटला होतास मला की पार्थ फक्त तुझाच आहे आणि तुझाच होणार. तू असं म्हटल्यामुळे खरंच मला खूप बरं वाटलं होतं आणि त्या दिवसापासून खरंच सर्व काही गोष्टी माझ्या मनासारख्या होत आहेत. एक ऐक ना, तुला मी सांगते, जेव्हा माझा बोका हरवला होता तेव्हा मात्र मी खूप रडत होते, खूप राडा घातला होता, तेव्हा मात्र मला पार्थनी जवळ घेतलं होतं, जवळ घेऊन मला समजावून सांगितलं होतं, मला घट्ट मिठी मारली होती, मला प्रेमाने जवळ घेऊन समजावून सांगितलं होतं.
आणि दुसरं म्हणजे जेव्हा ऑफिसमध्ये मीडियावाले आलते तेव्हा मात्र मला त्यांनी काय काय आणि कसले घाणेरडे विचारले होते, तेव्हा मात्र मी तर फार खचायला लागले होते. मात्र इथे पार समोर जाऊन पत्रकारांना म्हणले की सरळ प्रश्न विचारा, ती माझी बायको आहे. हेच तर सर्व मॅजिक आहे जीवा, आणि हे सर्व काही झालं फक्त तू जे मॅजिक फंडे सांगितले होते त्यामुळे झालं आहे. काव्या इथे परत म्हणत असते की अरे जीवा, असं काय करतोस तू? आपल्याला जे उत्कटपणे हवे ते आपल्याकडे आहेच हे समजणं म्हणजे येशुकू. बरोबर आहे ना जीवा? असंच तू म्हटलं होतास ना मला, जे आपल्याकडं नाही ते आपल्याला मिळवलं आहे हे मानणं म्हणजेच येशुकू आहे ना रे जीवा. जीवा मात्र इकडे खरं तर काहीच बोलत नाही, तो थरथर कापत असतो. ह्या सर्व गोष्टीचा त्याला खूप त्रास होत असतो. आता खरं इथे काव्या त्याचा हात धरूनच इथे म्हणत असत, हा आत्मविश्वास आपल्याला आपले तारे वारे झुकायला भाग पाडतो, आपल्या हातावरच्या रेषा वळायला भाग पाडतो. अशक्य लव्ह स्टोरी देखील शक्य होत. आता हे ऐकल्यानंतर जीवा इथे म्हणत असतो की तुला काय वाटतं, मी ह्या सर्व गोष्टीचा प्रयत्न केला नाही का? मागच्या 21 दिवसात हे सगळं काही करून मी बसलेलो आहे. तुला माहिती आहे ना मला प्रॉनची ॲलर्जी आहे, माझा जीव देखील त्यामुळे जाऊ शकतो. मात्र नंदिनीसाठी मी ते देखील खाल्ले. हे सर्व तिच्यासाठी केलं तरी देखील तिला माझ्यावर विश्वास नाही. आणि आज जेव्हा मी निघालो तेव्हा देखील साधं तिने मला अडवलं देखील नाही. हे सर्व ऐकल्यावर खरं का देखील इथे रडायला लागलेली असते. आता इथे जीवा म्हणत असतो, आपण ज्याच्या मागं धावतोय ते आपल्याला खरंच मिळणार आहे का? की कस्तुरीच्या शोधात वेड्यासारखं भटकणाऱ्या हरणासारखे मरून पडणार आहात आपण, असं म्हणून खरं आता इथे जीवा रडत असतो. काव्या त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते की जीवा असं काय करतो तू, रडू नको, इथे बस बरं शांत. त्याला आता इथे ती पाणी प्यायला देखील देत असते. हे सर्व काही खरं इकडनं पार्थ पाहत असतो. आता इथे काव्या म्हणते की जीवा देशमुख रडतोय, आम्ही असं तर जीवाला कधीच रडताना पाहितलं नाही. सिरियसली जीवा, हे ऐक बरं, आता मी काय सांगते ते लक्ष देऊन ऐक. आपल्या आयुष्यात जे आहे ना ते आपल्याला खरंच मिळणार आहे असं समज की आपल्या आयुष्यात एक लांब लचक बुधवार सुरू आहे आणि जेव्हा आपले पार्टनर आपल्याला स्वीकारतील तेव्हा आपल्या आयुष्यात छान असा मोठा विकेंड येणार आहे जो आपण सगळेच एकत्र एन्जॉय करणार आहोत. विश्वास ठेव जीवा, हे सर्व काही खरं होणार आहे, कारण विश्वास ठेवायला आपल्या पार्टनरनीच आपल्याला शिकवलं आहे. हो ना जीवा, हे खरं आहे ना? असं जीवाचा हातात हात धरूनच आता इथे काव्या बोलत असते.
हे सर्व काही आता इकडे पार्थने ऐकलेलं असतं. आता जेव्हा ती काव्या म्हणत होती की आपल्या पार्टनरनेच आपल्याला हे सर्व काही शिकवलं आहे, हे सगळं काही ऐकल्यानंतर खरं तर आता पार्थला सगळं काही इथे भूतकाळ आठवत असतो. तो आता हे सर्व काही मनात विचार करत असतो, तेव्हाच मात्र तो आता घाईघाईत निघालेला असतो आणि गाडीत जाऊन बसलेला असतो. आता गाडीत जाऊन बसल्याबरोबर त्याला सर्व काही ते गोष्टी आठवत असतात की कशी काव्या जीवाचा हात धरला होता, त्याला कसं समजावून सांगत होती, त्याला कसा धीर देत होती, ह्या सर्व काही गोष्टी आता इथे पार्थला आठवत असतात. खरं तर हे आठवूनच सर्व काही गोष्टी तो आता इथनं खरं तर बाहेर आलेला असतो. आता दुसऱ्या बाजूला इकडे खरं नंदिनी बाल्कनीत येऊन ती कपडे वगैरे सुकायला टाकलेले असतात ते काढत असते. आता सुकायला टाकलेले कपडे काढत असताना ती जी ओढणी खाली गार्डनमध्ये हवेने गेलेली असते. आता सर्व हवेने गेल्यामुळं खरं तिला सर्व काही गोष्टी पहिल्या इथे आठवू लागतात की कसं जीवानी ती ओढणी अंगावर घेतली होती आणि कसा डान्स करत होता, ह्या सर्व काही गोष्टी तिला इथे आठवत असतात. ती आता इथे आतमध्ये रूममध्ये येते. रूममध्ये आल्यानंतर देखील तिला सर्व काही इथे जीवाचीच आठवण येत होती. जीवा कसा तिच्या मागून आला असता असावा, बोलत असावा, ह्या सर्व काही गोष्टी तिला इथे आठवत असतात. तिला खरं तर आता जीवा सर्वच बाजूला इथे दिसत असतो. आता हे सर्व काही आठवून तिला खूप इथे त्रास होत असतो. ती आता ती ओढणी खाली आणण्यासाठी आलेली असते. ती देखील तिथे देखील तिला जीवा सर्व बाजूने इथे दिसत असतो. जीवा इथेच आहे असं तिला इथे भास होत असतो. आता समोरून खरं तर पार्थची इथे गाडी आलेली असते. तिला असं वाटतं की जीवाच आलेला आहे. ती म्हणते, जीवा तुम्ही आला, जीवा तुम्ही आला, जीवा आले, जीवा आले असं म्हणून खरं तर ती धावतच जात असते. धावत जाताच तिला समोर दिसतं की पार्थ आलेला असतो गाडीतून खाली. खाली उतरल्याबरोबर पार्थला पाहताच ती विचार करत असते की पार्थ नेमकं कशासाठी इथे इतक्या उशिरा आले असावेत, असा विचार तिच्या डोक्यात इथे येत. आता दोघे देखील इथे समोरमध्ये येतात. आता इथे पार्थ म्हणत असतो की हाय नंदिनी, कशा आहात तुम्ही? तेव्हा नंदिनी मान हलवूनच ठीक आहे असं म्हणत असते. तेव्हा इथे पार्थ म्हणतो की तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी आज जीवाचा भाऊ म्हणून नाही तर नंदिनीचा मित्र पार्थ म्हणून आलेला आहे. नंदिनी, तुम्हाला आठवत आहे का जेव्हा आपलं लग्न झालं तेव्हा आपण आपल्या पार्टनर्सला म्हणजेच मी काव्याला आणि तुम्ही जीवाला जिंकण्याचा प्रयत्न करत, आपल्या प्रयत्नाला खरं तर यश मिळत नव्हते. ते आपल्याला हवा तसा रिस्पॉन्स देत नव्हते. तुम्ही बावरलेल्या, मीही गोंधळलेलो. अशा अवस्थेत आपण रूमच्या बाहेर यायचोत आणि दोघं एकत्र कॉफी प्यायचोत डिअर फ्रेंड्स म्हणून. आठवतंय का तुम्हाला ह्या सर्व गोष्टी? असं इथे पार्थ म्हणत होता. पार्थ म्हणत होता की खरं सांगू तुम्हाला नंदिनी, मी तुमच्याशी बोलत असताना कधीही माझ्या मनात कधीही उलटे सुलटे विचार आले नाही. पण मनात मात्र माझ्या एक भीती होती की मला काव्याने आणि तुम्हाला जीवाने जर असं बघितलं तर आणि गैरसमज करून घेतला तर आपल्याला ही भूतकाळ होताच ना, तुम्हाला माहीत आहे ना. आपण दोघेही समजदार होतो म्हणून आपण पुढे ढकललो, आपण पुढे निघून गेलो. आपण एकमेकासमोर बसतो, एकमेकांना धीर देतो, एकमेकांना समजून सांगतो. हे सर्व काही काव्या आणि जीवाला माहीत होतं. तरी देखील त्यांनी कधीही आपला ह्या गोष्टीचा चुकीचा अर्थ समजला नाही किंवा चुकीचा अर्थ धरला नाही. आता हे ऐकल्याबरोबर काव्या म्हणते, हो हे सर्व काही खरं आहे, पण मात्र हे तुम्हाला सर्व काही आत्ता का आठवत आहे? तेव्हा इथे पार्थ म्हणत असतो की मी आज काव्या आणि जीवाला एकत्र एका घरात पाहितलं आहे, बघितलं आहे. ते जे काही बोलले ते बघितलं. काव्याने जीवाला थोपटलं ते देखील मी माझ्या डोळ्यांनी पाहितलं. गेले कित्येक दिवस या क्षणाची मला भीती वाटत होती, ते फेस करण्याची मला भीती वाटत होती.
मला सतत असं वाटायचं की जेव्हा केव्हा काव्या आणि जीवा एकत्र माझ्यासमोर एकत्र उभा राहतील किंवा बसतील, बोलतील, तेव्हा मात्र मला त्या सर्व गोष्टी माझ्या डोळ्यासमोर येतील. ती 16 डिसेंबरचे सर्व फोटो माझ्या डोळ्यासमोर, तेच अंतिम सत्य होऊन बसलं होतं माझ्यासाठी.
कारण हे सर्व काही पार्थ नंदिनीला सांगत होता.
आजच्या पुरतं एवढंच. पुढील भाग पाहायला खरं तर अजिबातच विसरू नका. खूप असा मजेशीर इथे भाग होणार आहे. आता इथे पुढील भागात आपण पाहणार आहोत की
इकडे आपण पाहतो की काव्या इथे तिच्या बोक्याला मॉर्निंग किस देणार असते. ती म्हणत असते की बोक्या तुला मॉर्निंग किस हवी आहे, हा चल देते, असं म्हणून डोळे बंद करून त्याला किस देणार असते. तिच्यातच तो बोक्या खाली पडतो. आता इथे बोक्याला कोणी ओढलेलं असतं ते म्हणजे आपल्या पार्थनी. आता ती खरं तर बोक्याच्या मागे मागे रांगतच जात असते. आता ती समोर इथे पायऱ्यावर पार्थ बसलेला असतो. ती पार्थला अजिबातच इथे पाहत नाही, त्यामुळे डायरेक्ट जाऊन त्याच्या डोक्याला डोकं इथे धडकत असते. आता हे पार्थनी हे सर्व काही केलेलं असतं. पण मागच्या एपिसोडमध्ये पाहिलं असेल सेम असं काव्याने केलं होतं. आता मात्र बोक्यानी म्हणजेच पार्थनी इथं असं का केलं असा पाहायला मिळेलच पुढील भागात, त्यामुळे पुढील भाग पाहायला देखील विसरू नका. आता इकडे दुसऱ्या बाजूला इकडे नंदिनी खरं तर खिडकी उघडून जीवाला पाहत असते, जीवाला शोधत असते. आता इकडे शारदा येते. शारदा म्हणतात कशाला खिडकी उघडते, ती आता खिडकी वगैरे बंद करते, पडदे देखील इथे बंद करून घेते आणि ती म्हणत असते की वाऱ्याने त्याची दिशा बदलली आहे, बाहेर फक्त आता रखरखाट आहे असं इथे
म्हणत असते. कशाला तू बाहेर बघतेस, बाहेर कुणीही नाही, कुणाला शोधतेस, आता काहीही गरज नाही, ज्याला शोधत होतेस तो तर आता निघून गेला आहे, तो आता कधीही येणार नाही, असं इथे शारदा स्पष्टच नंदिनीला बोलत असते.
हे ऐकल्याबरोबर खरं नंदिनी एकही शब्द इथे बोलत नाही, ती फक्त शारदाकडे इथे पाहत असते. आता इकडे दुसऱ्या बाजूला खरं तर पार्थनी कमालीची गोष्ट केलेली असते. तो आता चक्क जीवासाठी उकडलेली अंडी प्लेटमध्ये घेऊन आलेला असतो त्याला खाण्यासाठी. हे सर्व जीवाने पाहितल्याबरोबर खरं तर तो पार्थकडे पाहतच राहतो. तो म्हणतो हे बडे भैयाचं प्रेम आहे का बाकी आणखी काही आहे हे त्याला कळत नसतं. आता हे सर्व काही आपल्याला पुढील भागात तर पाहायला मिळणारच आहे. अशा डेली मालिकेच्या अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.